लोकसभा निवडणुकीचा प्रचार रंगात यायला सुरुवात झाली आहे. त्यातच आज शिरूर लोकसभेतील डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील हे दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवार आमने सामने आले आहे. यावेळी डॉक्टर कोल्हे यांनी आढळराव पाटलांच्या पाया पडून नमस्कार केला. निवडणुका येतात जातात, पद येतात जातात, पण माणूस टिकला पाहिजे. यासाठी वाचा शुद्धी, वर्तन शुद्धी आणि हेतुशुद्धी आवश्यक असल्याचं सांगत महाराष्ट्राचा स्वाभिमान डोळ्यासमोर ठेवून मतदान करा असं आवाहन डॉक्टर कोल्हे यांनी केलं. एरवी वैयक्तिक टीका करणाऱ्या आढळरावांनी आज मात्र डॉक्टर कोल्हे यांचं संपूर्ण भाषण ऐकलं. यावेळी अमोल पवार, अशोक खांडेभराड, बाबाजी काळे, बाबा धनवटे, अतुल देशमुख, सुधीर मुंगसे, निलेश कड, मयूर दौंडकर, राजमाला बुट्टे पाटील, सोमनाथ मुंगसे, सुधीर भोमाळे, संजय घनवट आदी उपस्थित होते.
उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आमदार माझे मार्गदर्शक दिलीपअण्णा मोहिते पाटील असतील, कैलासराव सांडभोर असतील, संजीव शेठ घनवट असतील, जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, सुधीर शेठ मुंगसे असतील, सोमनाथ शेठ मुंगसे असतील, आपण सगळे उपस्थित असणारे मान्यवर, आज खरं तर आपल्या वाडा गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह आहे. हरिनाम का घ्यावं तर अंतःकरणाच्या शुद्धीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन शुद्धी फार महत्त्वाच्या आहेत. भगवान शेठ, त्यामध्ये वाचा शुद्धी आहे, त्यानंतर त्यामध्ये वर्तन शुद्धी आहे आणि त्यामध्ये हेतू शुद्धी आहे. हिरवणांना वाचा शुद्धीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं, वर्तन शुद्धी असते त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्त्वाची असते हेतुशुद्धी. आपण जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्त्वाचं. निवडणुका येतात जातात, पदं येतात जातात, त्यातला माणूस टिकला पाहिजे, त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे. हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण आहे. कारण ज्ञानेश्वर माऊली असेल, जगद्गुरु तुकोबाराय असतील, या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान दिलं. म्हणजे पारतंत्र्यामध्ये हातातली तलवार सुटली होती, पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भगव्या पताकेने आपली मूठ वळलेली ठेवली. या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं, जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं.
आणि हा स्वाभिमान समोर ठेवून, महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य तरुण असेल, सर्वसामान्य महिला असेल, या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो रामायण महाभारत आपले धार्मिक ग्रंथ आहेत, जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल, माऊलींची ज्ञानेश्वरी असेल, हे जसे धार्मिक ग्रंथ आहेत त्याच पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे. त्याचं रक्षण जेव्हा करतो तेव्हा सर्वसामान्याचा अधिकार आहे, तो अधिकार कायम अबाधित राहतो आणि तो अधिकार अबाधित राहण्यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Rajgurunagar.